की इंटेलिजंट सिस्टीम बनवायच्या असतील किंवा वापरायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला आधी हार्डवर्क घेणं फार गरजेचं आहे, जे की आपण करत नाही. प्रॉब्लेम कुठे मी ते सांगते. म्हणजे आपल्याला काय करायचंय, direct without logic, without coding आपल्याला डायरेक्ट आउटपुट पाहिजे किंवा डायरेक्ट आपल्याला इझिली पाहिजे. सो आता ए I models किंवा ए I tools खूप सारे आहेत, वेबसाईट्स आहेत. तर ॲज अ स्टुडंट जर आपल्याला जॉब हवा आहे आणि जर तुम्हाला फॉर एक्झाम्पल चॅट जीपीटी सगळ्यांना वेल नोन आहे, सगळ्यांना माहिती आहे. मी त्याचं बेस्ट एक्झाम्पल देईल. आता समजा तुम्ही पायथन किंवा जावामध्ये कोड लिहिता, ठीक आहे. तुम्ही काय लिहिता याच्यामध्ये? क्लास, ऑब्जेक्ट हे सगळं लिहिता, राईट? आणि ह्यासाठी काहीतरी इम्पोर्ट करता, बरोबर? एक मेन क्लास असेल जो तुम्ही इम्पोर्ट करता, त्याच्या अंडर काही मेथड्स असतील. जसे आपण त्या क्लास डॉट क्लिक करतो किंवा टाईप करतो, आपल्यासमोर लिस्ट येते नम एन नंबर ऑफ मेथड्सची आणि मग त्यामधून आपल्याला पिक करायचं असतं. असं होतं का की आपोआप घेतलं सगळं? नाही, कारण ते तुमच्या यूजवरती आहे, तुमच्या मोटिव्हवरती की तुम्हाला त्याचं काय ॲप्लिकेशनमध्ये कन्व्हर्जन करायचं. सो चॅट जीपीटी कसं वर्क करतं की इथं तर तुमचा मॅन्युअल अप्रोच झाला, पण चॅट जीपीटीला जो काही डेटा फीड झालेला आहे किंवा जो फिल केलेला आहे, तर त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल जर दहा कोड त्या टाईपचे आहेत आणि त्यामध्ये जर टेंटेटिव्हली एट टाइम्स जर ती मेथड यूज केलेली डॉट नंतरची, तर ते तुम्हाला ते रिकमेंड करतं की तुम्ही ते करा, तेच यूज करा. असा तो कोड जनरेट होतो. असं होत नाही की तुम्ही बस त्याच्यामधून कोड घेतला. प्रॉब्लेम हा होतो की आपण इथं हा दिमाग लावतो मॅन्युअली करताना की आता मला काय वापरायचं आणि कशासाठी वापरायचंय, तो इथं यूज होत नाही. का? कारण तुम्ही कॉपी करताय.